बीड जिल्ह्यामध्ये एक्क्याऐंशी हजार पेक्षा अधिक एकरमध्ये बोगस पीक विमा घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक धनंजय गुंदेकर यांनी केला आहे. सदर माहिती आज रविवार दिनांक चौदा एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता त्यांनी दिली आहे. यावेळी ते म्हणाले की बीड जिल्ह्यामध्ये एक्क्याऐंशी हजारपेक्षा जास्त एकरमध्ये बोगस पीक विमा भरला गेला आहे. यामध्ये सुमारे साडेसात हजार बोगस शेतकरी आहेत. मात्र धाराशिवमध्ये जसा गुन्हा दाखल झाला होता तसा गुन्हा बीड जिल्ह्यात दाखल करावा अशी मागणी केली आहे. मात्र कृषी मंत्री धनंजय मुंडे हे बीड जिल्ह्याचेच पालकमंत्री असून मात्र बीड जिल्ह्यात गुन्हा दाखल होत नाही असे देखील दुर्दैव त्यांनी व्यक्त केलं आहे. मात्र यामुळेच ओरिजिनल पात्र शेतकऱ्यावर अन्याय होत असल्याची खंत देखील त्यांनी व्यक्त केली. त्यामुळे कृषी मंत्र्यांनी तात्काळ दखल घेऊन अशा बोगस लोकांवर, बोगस शेतकऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक धनंजय गुंदेकर यांनी केली.
बीड जिल्ह्यामधील एक्क्याऐंशी हजारापेक्षा अधिक एकरचा बोगस पीक विमा भरला गेला आणि ज्याची संख्या ही सात ते साडेसात हजार शेतकऱ्यांची ती ही बोगस असलेली आहे. आणि याच्यामध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकार आणि कंपनी मिळून एकशे त्र्याहत्तर कोटी रुपयाचं बजेट होते. हा सर्व बोगस पीक विमा आहे. धाराशिवमध्ये ज्या पद्धतीने गुन्हा दाखल झाला त्या पद्धतीने कृषी मंत्र्याच्या जिल्ह्यामध्ये तसा गुन्हा दाखल होत नाही. आणि याच्यामधून होतं काय की जे ओरिजिनल पात्र शेतकरी आहेत त्यांच्यावर अन्याय होत आहे. त्यांना अग्रिमचे पैसे तर मिळाले बळच, ते पी बळच, मात्र त्यांना राहिलेला उर्वरित जो पीक विमा आहे तो देण्यात येत नाहीये, त्याला विलंब होत आहे. कृषी मंत्र्यांनी या गोष्टीची तात्काळ दखल घ्यावी आणि ही जी बोगसगिरी करणारे जे लोक आहेत त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून त्यांना अटक करून योग्य ती कारवाई करावी.